वेव्ज कॉसप्लेअर जिंकेप स्पर्धेच्या अंतिम फेरीतील स्पर्धकांची नावं घोषित करण्यात आल्यानंतर आता वाईल्ड कार्ड प्रवेशाच्या माध्यमातून तीस कॉस्प्लेयर्सना अंतिम फेरीत प्रवेश देण्यात आला आहे यापूर्वी एकोणतीस कॉस्प्लेअर्सची अंतिम फेरीसाठी निवड झाली होती अंतिम फेरीतील हे स्पर्धक वेव्ज दरम्यान त्यांचं कौशल्य आणि सर्जनशीलता सादर करतील इट्स अ वेरी गुड अपॉर्चुनिटी कि इंडियन गवर्नमेंट इसको ले रहा है आई सो द मतलब मैंने एडवर्टाइजमेंट देखा इसका ऑन दूरदर्शन एंड आई एंड मैंने सोचा कि इसमें जाया कैसे जा सकता है मे बी मैं ऐसे ही अटेंड कर लूँ एंड फिर मुझे कॉस्ट का अपॉर्चुनिटी दिखा एंड मैं यहाँ पे कॉस्ट करने आई हूं uh, यहाँ पे एक्सपोजर बहुत मिल रहा है एनिमे माइथोलॉजी uh, साँग्स ऑडिओ व्हिज्युअल एव्हरीथिंग जो शायद इससे पहले कभी किसी को नहीं मिला था कॉस्ट्यूम आणि प्ले अर्थात वेशभूषा आणि नाट्य यांच्या संगमातून कॉस्प्ले ही कला सादर केली जाते यात कलावंत विशिष्ट पात्र मग ते पुराणातलं असो प्राणी वस्तू अशा कशाचाही त्याची कलात्मक वेशभूषा करून ते सादर करतो